आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Dilip Sopal झाले सातव्या वेळेस आमदार. संयम,कौशल्य, मुत्सद्दीपणातुन मिळवला चित्तथरारक विजय. ठाकरे यांच्या सभेला आले यश. ठाकरे सेनेतून निवडून येणारे जिल्ह्यातले सोपल हे एकमेव आमदार. अभ्यासपूर्वक प्रश्न मांडून जनतेला न्याय देण्याचा सोपल करणार प्रयत्न. नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. राज्यामध्ये महाविकास आघाडीला मोठे अपयश आले असताना सोलापूर जिल्ह्यात ठाकरे सेनेकडून निवडून येणारे एकमेव आमदार माजी मंत्री दिलीप सोपल हे आहेत. दिलीप सोपल यांनी बार्शीचे विद्यमान आमदार राजेंद्र राऊत यांचा पराभव करत तालुक्याच्या राजकारणाला कलाटणी दिली आहे. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. सन दोन हजार सोळा पासून नगरपालिका, पंचायत समिती, बाजार समिती आणि आमदारकी अशी सर्व सत्ता केंद्र गमावलेल्या सोपल यांनी पराभवाची मालिका खंडित करत दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीपासून दमदार यशस्वी पुनरागमन आणि पदार्पण केलं आहे. लोकसभा निवडणुकीतील मतांच्या आघाडीमुळे उत्साह दुणावलेल्या सोपल गटाच्या समर्थकांना या विजयामुळे नवी उभारी मिळाली आहे. अनेक सत्ता केंद्र, विविध राजकीय पदे, मंत्रीपदे अशी अनुभव समृद्ध पार्श्वभूमी असणाऱ्या सोपल यांनी अतिशय कौशल्याने, मुत्सद्दीपणाने हा विजय मिळवला आहे. विधानसभा निवडणुकीची उमेदवारी महाविकास आघाडीच्या पहिल्या यादीत मिळवत सोपल यांनी उत्साही सुरुवात केली. आगळगावच्या प्रचार सभेत सोपल यांनी प्रचाराचा नारळ फोडला. या सभेत खासदार ओमराजे निंबाळकर यांच्यासह महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील नेत्यांनी सभेत केलेल्या विरोधकांवरील आक्रमक टीकेमुळे वातावरण ढवळून निघाले. त्यातच ठाकरे यांच्या सभेची भर पडली. सोपल यांनी तालुक्यातील प्रमुख गावांमध्ये जाहीर सभा घेत आपली बाजू मांडली. विरोधकांवर टीका करण्यापेक्षा आपले योगदान मांडण्यावर सोपल यांनी भर दिला. गावागावातील त्यांच्या सभा गाजल्या. नियोजनबद्ध प्रचार आणि जनतेशी थेट संपर्क साधत सोपल यांनी राजकीय मशाल पेटवली. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. शेवटच्या दिवसांमध्ये पदयात्रा व सभेवर भर न देता सोपल यांनी बूथ यंत्रणा मजबूत केली.
त्यामुळे तालुक्याच्या कानाकोपऱ्यात पूर्वापार असलेले कार्यकर्त्यांचे जाळे सोपल यांनी नव्याने विणले आहे. त्यामुळे सोपल यांनी हा विजय मिळवला आहे. सोपल यांना झालेल्या मतदानामध्ये बार्शी शहर भागातून आणि वैराग शहरातून चांगले लक्षणीय मताधिक्य मिळाले. सोपल यांच्याकडे राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव आहे. त्यांना तालुक्याचे प्रश्न माहीत आहेत. त्यामुळे राज्यात जरी महाविकास आघाडीचं सरकार आलं नसलं तरी दिलीप सोपल आपल्या सर्व समावेशक कार्यपद्धतीच्या जोरावर बार्शी तालुक्याच्या अपेक्षांना न्याय देतील अशी अपेक्षा आहे. विधानसभा निवडणुकीतील पराभूत विरोधक राजेंद्र राऊत यांनी नुकतेच सोपल यांनी बार्शी तालुका उपसा सिंचन योजना पूर्ण करावी, संतनाथ कारखाना पुन्हा सुरू करावा यासाठी सहकार्य करू असे आवाहन केले आहे. काळ बदललाय, युवा पिढीला विकास हवाय. त्यामुळे भविष्यात दिलीप सोपल यांच्या हातून काय घडते याकडे बार्शीकरांचे लक्ष आहे. सोपल यांनी सिंचन, रोजगार निर्मिती यासारख्या मूलभूत विकास कामे व प्रश्नांकडे लक्ष केंद्रित करावे यासाठी त्यांना बार्शी टुडेकडून शुभेच्छा.